प्रश्न आहे, कोणता पक्षी जन्माला येताच उडायला लागतो? ए चिमणी, बी वटवाघूळ, सी मोर, डी पोपट. बरोबर उत्तर आहे बी वटवाघूळ. पुढचा प्रश्न आहे, गांधीजीचे किती लग्न झालेले आहेत? ए पाच, बी एक, सी सहा, डी सात. बरोबर उत्तर आहे बी एक. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची जीभ निळी असते? ए जिराफ, बी बकरी, सी वाघ, डी हत्ती. बरोबर उत्तर आहे ए जिराफ. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी कधीच बसत नाही? ए वाघ, बी घोडा, सी हत्ती, डी जिराफ. बरोबर उत्तर आहे बी घोडा.